फणस खा फणस.
ते काय का
फणस कापतोय बघा, आमचं फणस घरीच आहे ती.
हां, दारातलं झाडाला
हं? दारात झाड लावलंय, आमच्या बावलूने आणलं होतं गावाकडून, पुण्याहून.
नाव घ्यायचं नाही, तसं नाही नाव घ्यायचं.
हं? पुण्याहून आणलं होतं, आमच्या भावाने आणलं होतं बारक्या. त्या लावल्यात दोन झाडं, ते आल्यात त्याला फणस, दोन चार वर्ष झालं. बघा किती लय भारी लागतंय.
कापा की नीट कापा की सगळं ते गरची गर काढा.
गरज निघतात नुसतं.
अहो असं असं करा की असं कापा तर कापल्याला दिसलं पाहिजे जरा, घसा घसा कापा की.
कापतोय की मग, थांब की. हं, कापतो नाही काय ते दिसत ह्यांना कापत आणि ते
बघा दारात फणसाचं झाड आहे, बघा कसं फणस आलंय, खायला लय भारी लागतंय, गोड लागतंय.
कोयत्याने कापतोय चांगलं,
झाडालाच पिकलं म्हणून काढलं आम्ही. आणि रात्री काय कापलं आणि आता काय कापतोय.
कोयत्याने कापतोय चांगलं.
लय लय मोठं होतं, सरत बी नाही ना, संपत नाही. बरंच खाल्लं रात्री, थोडं ठेवलंय. बघा आता मी वांग्याची भाजी करणार आहे, भरलेली वांगी मस्तपैकी. बघा कशी भाजी करते मी आता, ह्याची वांग्याची भाजी मी आता करणार आहे.
फणसाची भाजी कर.
आणि फणसाची भाजी ती कच्चा असल्यावर फणसाची भाजी करतात अहो, असे कसे करायचे.
अशी करतात.
आता हे पिकलेलं आहे म्हणे खायलाच गोड लागतंय ना, दारात आहे म्हणून खायला भेटलं, इकत कोण आणतंय. बघा हे गर कसलं काढल्यात, भारी दिसतात खायला पण लय भारी लागतंय, पिकलंयच बघा. खाल्ल्याशिवाय काय करणार आहे का, खात्यात पण. आमच्या दारातलं किती भारी बघा, दारात झाड लावलेलं आहे, छान दिसतंय एकदम, खायला लय भारी लागतंय, एक नंबर. बघा हो का खातोय पण आम्ही, इतकं भारी लागतंय. लय गोड आहे. समीक्षाला का बोलील नाही असं तरी म्हणायचं.
लय भारी लागतंय का? हो बी केवढा आहे पण बी बी बघ, हो बी केवढा हो, वापरून आणा बी.
समीक्षाला बोलव म्हणा की मग, समीक्षाला बोलवा की,
हो बी वापरून आणा ती.
समीक्षाला बोलवा.
नका जाऊ दे, येत नाही ती.
पिल्या हाक मार समीक्षाला, समीक्षा बी खाईल, हाक मार तिला.
हम्म. हो एक हात किती निघले.
अहो काढून ठेवलंय त्यांनी, प्लेट भरून काढले. खायचं काय करायचं, वाटोळं करण्यापेक्षा खाल्लेलंच बरं आहे.
हम्म.
अहो असं आता पुढं कापा की, पुन्हा कोयत्याने कापा, ते आतलं टोकरू नका.
पुन्हा कापायची.
आत ते पुन्हा गर निघतात आपण मग ते आता ते कोयत्याने तोडा, मग ही पुन्हा चाकून काढा.
हे काय हो.
हम्म, खा वरची वर, छान दिसतंय भारी.
हम्म.
<laughs> आता डवरं हाणून आल्यात, भुईमुगात डवरं हाणलंय, काम करून कटाळून गेल्यात, मग आता फणसच खायला लागले.
खाल्लं का?
खाली पडलं की <laughs> बघा कसली मजा आहे, भारी मजा आहे का नाही हो का.
एकच हुक एकच गरज किती.
कसं वाटलं फणस बघा आमचं दाखविलेलं, भारी वाटलं का? शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हुकर लय निघली का?